शाहूचरणी एक चंदन फुलले ग, शाहूचरणी एक चंदन फुलले. शाहूचरणी ग एक चंदन फुलले, शाहूचरणी ग एक चंदन फुलले. तोडोनी मोडोनी त्याला दांडी पाडिले ग, तोडोनी मोडोनी त्याला दांडी पाडिले. तोडोनी मोडोनी त्याला दांडी पाडिले, तोडोनी मोडोनी त्याला दांडी पाडिले.
तू मुंबईच्या मुंबा देवी, मुंबा देवी.
अगं तू मुंबईच्या मुंबा देवी, मुंबा देवी.
मुंबई कशावर बांधिली ग बांधिली?
मुंबई कशावर बांधिली, बांधिली?
मुंबई पाण्यावर बांधिली ग बांधिली.
मुंबई पाण्यावर बांधिली, पाण्यावर बांधिली.
अगं तू मुंबईच्या मुंबा देवी, मुंबा देवी.
अगं तू मुंबईच्या मुंबा देवी, मुंबा देवी.
मुंबई कशाने बांधिली ग बांधिली?
मुंबई कशाने बांधिली, बांधिली?
मुंबई पैशाने बांधिली ग बांधिली.
मुंबई पैशाने बांधिली ग बांधिली.
अगं तू मुंबईच्या मुंबा देवी, मुंबा देवी.
अगं तू मुंबईच्या मुंबा देवी, मुंबा देवी.
मुंबई ग तुझ्या हातामध्ये पाटणी ग पाटणी.
तुझ्या हातामध्ये पाटणी ग पाटणी.
सारी मुंबई ठिकली ग ठिकली.
सारी मुंबई गुरुवांच्या वाडीत उभी मी आहे ग.
ग गुरुवांच्या सुनानू थांबा ग, आम्ही संगाती जाऊ.
गुरुवांच्या सुनांनो थांबा ग, मी संगाती जाऊ.
गुरुवांच्या पोरीनू थांबा ग, आम्ही संगाती जाऊ.
गुरुवांच्या पोरींनो थांबा ग, मी संगाती जाऊ.
चल बाळा मुंबई शहरात, चल बाळा मुंबई शहरात.
चल बाई मुंबई शहरात.
चल बाळा मुंबई शहरात.
चल बाई मुंबई शहरात.
लय आहे मजा मुंबईत.
लय आहे मजा मुंबईत.
उठ उठ रे माळिया काय बैल जुंपले राटाला, बैल जुंपले राटाला.
उठ उठ रे माळिया काय बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला.
बैल जुंपले राटाला काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल झुंपले राटाला काय पाणी जाऊ दे पाटाला पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला काय नारळीच्या वनाला, नारळीच्या वनाला.
पाणी जाऊ दे पाटाला काय नारीच्या बनाला, नारीच्या बनाला.
नारळीचे पाच नारळ काय गौरीच्या हौशाला, गौरीच्या हौशाला.
नारीचे पाच नारळ काय गौरीच्या हौशाला, गौरीच्या हौशाला.
उठ उठ रे माळिया काय बैल जुंपले राटाला, बैल जुंपले राटाला.
उठ उठ रे माळिया काय बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला.
बैल जुंपले राटाला काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल झुंपले राटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊन दे पाटाला काय पोकळीच्या वनाला, पोकळीच्या वनाला.
पाणी जाऊ दे पाटाला काय पोकळीच्या वनाला, पोकळीच्या वनाला.
पोकळीच्या पाच पोकळी काय गौरीच्या हौशाला, गौरीच्या हौशाला.
पोकळीच्या पाच पोकळी काय गौरीच्या हौशाला, गौरीच्या हौशाला.
गौराईचा हौस काय फुलाने डलमला,
फुलाने डळमळ. गौरीच्या हौसाला काय फुलाने डळमळ, फुलाने डळमळ.
बाजार भरलाय मथुरेचा, कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा.
असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा, असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा.
अशी मथुरेची गवळण खाली उतरली, अशी मथुरेची गवळण खाली उतरली.
अशी मथुरेची गवळण खाली उतरली, अशी मथुरेची गवळण खाली उतरली.
आमच्या निनाई देवीच्या देवीच्या दर्शनाला, आमच्या निनाई देवीच्या देवीच्या दर्शनाला.
आमच्या निनाई देवीच्या देवीच्या दर्शनाला, आमच्या निनाई देवीच्या देवीच्या दर्शनाला.
आमची निनाई देवी आम्हा आम्हाला काय देणार? आमची निनाई देवी आम्हा आम्हाला काय देणार?
आमची निनाई देवी आम्हा आम्हाला काय देणार? आमची निनाई देवी आम्हा आम्हाला काय देणार?
असा हातीचा चुडा हा जन्माभर ठेवणार. असा हातीचा चुडा हा जन्माभर ठेवणार.
असा हातीचा चुडा हा जन्मभर ठेवणार. असा हातीचा चुडा हा जन्मभर ठेवणार.
असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा. असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा.
असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा. असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा.
अशी मथुरेची गवळण खाली उतरली. अशी मथुरेची गवळण खाली उतरली.
अशी मथुरेची गवळण खाली उतरली. अशी मथुरेची गवळण खाली उतरली.
अशी दुर्गाई देवी आम्हा आम्हाला काय देणार? अशी दुर्गाई देवी आम्हा आम्हाला काय देणार?
अशी दुर्गाई देवी आम्हा आम्हाला काय देणार? अशी दुर्गाई देवी आम्हा आम्हाला काय देणार?
असे कपाळाचे कुंकू जन्माभर ठेवणार. असे कपाळाचे कुंकू जन्माभर ठेवणार.
असे कपाळाचे कुंकू जन्मभर ठेवणार. असे कपाळाचे कुंकू जन्मभर ठेवणार.
असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा. असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा.
असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा. असा कलर कलर बाजार भरलाय मथुरेचा.
यशोदे रडतो तुझा काना, यशोदे रडतो तुझा काना, यशोदे रडतो तू काना, यशोदे रडतो तुझा काना.
यशोदे रडत तुझा काना, यशोदे रडत तुझा काना, यशोदे रडत तुझा काना, यशोदे रडत तुझा काना.
आई मला चाप दे धरुनी, आई मला चाप दे धरुनी,
आई मला साप दे धरुणी, आई मला साप दे धरुणी.
आता चाबूक दे बनवून, आई मला चाबूक दे बनवून.
त्याचा चाबूक दे बनवुनी, आई मला चाबूक दे बनवुनी.
माया.
माराया जोडाया गाई, माराया जोडाया.
अन माराया जोडाया गाई, माराया जोडाया.
यशोदे रडतो तुझा काना, यशोदे रडतो तुझा काना.
यशोदे रडत तुझा काना, यशोदे रडत तुझा काना.
आई मला चंद्रमध्ये काढून, आई मला चंद्रमध्ये काढून.
आई मला चंद्रमध्ये काढून, आई मला चंद्रमध्ये काढून.
त्याचा बॉल दे बनवून, गाई मला बॉल दे बनवून.
त्याचा बॉल दे बनवूनी, गाई मला बॉल दे बनवूनी.
खेळाया उडवाया गाई, खेळाया उडवाया.
आई खेळाया उडवाया गाई, खेळाया उडवाया.
मोर नाचतो ग बाई, मोर नाचतो.
मोर नाचतो गाई, मोर नाचतो.
मोर नाचतो ग बाई, मोर नाचतो. तुम्हाला येतं तसं नाचा.
मोर नाचतो गाई, मोर नाचतो.
असा नाचायचा. आंबियाच्या बनामध्ये मोर नाचतो.
आंब्याच्या वनामध्ये मोर नाचतो.
हा, आंबी तुम्हाला येतं ना नाचा. आंबियाच्या बनामध्ये मोर नाचतो.
आंबियाच्या वनामध्ये मोर नाचतो.
नाग डुलतो ग बाई, नाग डुलतो.
नाग डुलतो गाई, नाग डुलतो.
केळीच्या बनामध्ये नाग डुलतो.
केळियाच्या बनामध्ये नाग डुलतो.
आणि पोपट बोले तो ग बाई, पोपट बोले तो.
पोपट बोलतो गाई, पोपट बोलतो.
असं आहे का नाही? नाचायचं येतं तसं. आणि पोपट बोले तो ग बाई, पोपट बोले तो.
पोपट बोलतो गाई, पोपट बोलतो.
सोनियाच्या पिंजऱ्यामध्ये पोपट बोले तो.
सोनियाच्या पिंजऱ्यामध्ये पोपट बोलतो.
गौरीच्या नंदना,
तिला जन्म मला गौरीच्या नंदना.
देवा गजानना, करीते मी आराधना.
देवा गजानना करीते आराधना. देवा गजानना
दिला जन्म करीते मी आराधना.
दिला जन्म मला तू गौरीच्या नंदना.
दिला जन्म मला तू गौरीच्या नंदना.
देवा गजानना करीते मी आराधना.
देवा गजानना करीते मी आराधना.
पहिले वंदना आमच्या मीना देवीला.
पहिले वंदना मीना देवीला.
देवा गजानना करीते मी आराधना.
देवा गजानना करीते मी आराधना.
दिला जन्म मला तू गौरीच्या नंदना.
दिला जन्म मला तू गौरीच्या नंदना.
देवा गजानना करीते मी आराधना.
देवा गजानना करीते मी आराधना.
दुसरे वंदना आमच्या कामा देवीला.
दुसरे वंदना आमच्या कामा देवीला.
दिला जन्म मला देवा
गजानना करते मी आराधना. देवा गजानना करते मी आराधना.
हिरवी बांगडी पिवळा ठसा, हिरवी बांगडी पिवळा ठसा.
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 गौराय म्हणे माझा माहेर दिस, गौराय म्हणे माझा माहेर दिस.
गौराय म्हणे माझे माहेर दिस, गौराय म्हणे माझं माहेर दिस.
माहेर नव्हे तो सोनार वाडा, माहेर नव्हे तो सोनार वाडा.
माहेर नव्हे तो सोनार वाडा, माहेर नव्हे तो सोनार वाडा.
सोनार वाड्यात साकळ्या घड, सोनार वाड्यात साकळ्या घड.
सोनार वाड्यात साकळ्या घड, सोनार वाड्यात साकळ्या घड.
साकळ्या नाही म्हणून रुसली गौराई पलंगावर बैसली.
साकळ्या नाही म्हणून रुसली गौराई पलंगावर बैसली.
हिरवी बांगडी पिवळा ठसा, हिरवी बांगडी पिवळा ठसा.
हिरवी बांगडी पिवळा ठसा, हिरवी बांगडी पिवळा ठसा.
गौराई म्हणे माझं माहेर दिस, गौराई म्हणे माझं माहेर दिस.
गौराय म्हणे माझं माहेर दिस, गौराय म्हणे माझं माहेर दिस.
माहेर नव्हे तो सोनार वाडा, माहेर नव्हे तो सोनार वाडा.
माहेर नव्हे तो सोनार वाडा, माहेर नव्हे.
सोनार वाडा.
सोनार वाड्यात काळ्या गड, सोनार वाड्यात वेडला गड.
सोनार वाड्यात वेड्याना गड, सोनार वाड्यात वेड्याना गड.
वेडना नाही म्हणून रुसली गौरे पलंगावर बैसली.
वेडना नाही म्हणून रुसली गौरे पलंगावर बैसली.